वळूयात पुढच्या बातमीकडे. दिवा-सावंतवाडी गाडीचा थांबा पूर्ववत करा, पेण प्रवासी संघाने खासदारांकडे मागणी केलेली आहे. दिवा-सावंतवाडी पॅसेंजर गाडीला पेण रेल्वे स्थानकामध्ये थांबा पूर्ववत करावा अशी मागणी पेण प्रवासी संघाने केलेली आहे. संघाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार धैर्यशील पाटील यांची भेट घेतली आणि रेल्वे बोर्डाकडे केलेल्या पत्रव्यवहाराची चर्चा केलेली आहे. 30 एप्रिल रोजी मध्य रेल्वे आणि मुंबई मंडळ यांची बैठक पेण इथं होणार आहे. या बैठकीमध्ये निर्णय घेऊन 1 मे पासून पेण स्थानकामध्ये गाडी थांबेल अशी व्यवस्था करावी असा आग्रह धरण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, दिवा-सावंतवाडी या गाडीचा थांबा पेणमध्ये करावा, पूर्ववत करावा अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जाते, अधिकचा तपशील.
जान्हवी, खरं आहे, दिवा-सावंतवाडी ही गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणारी एक महत्त्वपूर्ण ट्रेन आहे आणि या ट्रेनमधून अनेक प्रवासी जे आहेत ते प्रवास करत असतात. पॅसेंजर असल्या कारणाने सर्व स्थानकावर तिचा थांबा होता, मात्र काही दिवसापासून जे आहे ते पेण स्थानकात तिचा थांबा जो आहे तो पूर्ववत करण्याची आता मागणी जी आहे ते पेण प्रवासी संघाकडून सातत्याने केले जाते. कारण या पेण स्थानकातून प्रवास करणाऱ्यांची संख्या जी आहे ती प्रचंड आहे आणि त्यामुळेच जो आहे तो खासदार धैर्यशील पाटील यांच्याकडे अर्ज केला होता, यांची विनंती केली होती की दिवा-सावंतवाडी जी ट्रेन आहे तिचा पेण येथील थांबा जो आहे तो पूर्ववत करा आणि याबाबतची जी महत्त्वपूर्ण बैठक आहे ती 30 एप्रिलला होणार आहे आणि या बैठकीमध्ये मध्य रेल्वे आणि मुंबई मंडल ही महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण प्रवाशांची जी मागणी आहे त्या मागणी पूर्ण होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.